यांचं विधानभवनाच्या पायऱ्यांवर त्यांनी आंदोलन केलं. नेता शिव्या देतो त्यावेळेस उद्धव ठाकरे यांना हे शोभतं का, असा सवाल देखील Prasad Lad यांनी उपस्थित केलाय. विरोधी पक्षनेत्यांचं निलंबन व्हावं अशी मागणी केली होती आणि त्यानंतर आता अंबादास दानवे यांचं निलंबन झालंय. तर यावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि आमदार प्रवीण दरेकर यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
त्याला काय, मी माणूस आहे, समोरच्याचं काय सहन करायचं थोडी. मी काल इथं बोललेलो आहे, ज्यांनी बोट दाखवलं त्याचं बोट तोडायचं.
तुम्ही अपशब्द वापरला.
जे काय असेल ते बघतील ना, ते जे काय व्हायचं ते.
समर्थन करताय, ते बघणारच आहेत तुम्ही.
मी बोललो म्हणजे मी समर्थन कर, मी बोलायचं नाही बोललो असं थोडी म्हणणार आहे मी. मी काय पळपुटा शेपूट घालणार थोडी त्यांच्यासारखा.
सभापती महोदय, इथं झाल्यावर मीडियात जाऊन परत बोलायचं का? धाक भीती आहे की नाही? माझं आव्हान आहे ना सभापती महोदय, सगळे आमच्या सभासद बोट वर करतात, कोणाच्यात हिंमत आहे ना बाहेर येऊन बोट तोडावं.
दरम्यान शंभूराज देसाई आणि विजय वडेट्टीवार यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे, तीही पाहूयात.
या असं वाक्य जे लोक बोलतात त्यांचा संसदीय कार्यप्रणालीवर विश्वास नाही, त्यांचा लोकशाही प्रणालीवर विश्वास नाही. हम करे सो कायदा, दादागिरीची भाषा, गुंडागर्दीची भाषा ही या पवित्र सभागृहामध्ये योग्य नाही. आजपर्यंतच्या इतिहासात असं कधी घडलेलं नाही. विरोधी पक्ष नेतेपदाच्या संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींनी शिवीगाळ करणं, दादागिरी करणं, हाणमारीची भाषा करणं हे आजपर्यंतच्या इतिहासात कधी घडलेलं नाही, याचा आम्ही निषेध करतो.
आहेत की कुठलीही घटना केंद्राशी संबंधित असेल तर ती विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये, राज्याच्या ह्याच्यात त्याला उल्लेख करता येत नाही, काढता येत नाही, तिथल्या भाषणाचा उल्लेख करता येत नाही. मग कशाला केले ते लाडनी? त्यावेळेस स्वाभाविक आहे की आमचे दानवे साहेबांचा त्या नियमाला, कायद्याला धरून त्याचा विरोध होता आणि त्याचा उद्रेक झाला.